नमस्कार मित्रांनो, अजून एका व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण आज पाहणार आहोत WhatsAppचे दोन अपडेट जे भरपूर मस्त आहेत, अपडेट जे तुम्हाला भरपूर आवडतात. तर मित्रांनो, WhatsApp हे एकशे ऐंशी देशामध्ये यूज होणारं एक ॲप्लिकेशन आहे. यामध्ये दिवसेंदिवस WhatsApp अलग अलग अपडेट घेऊन येतो आपल्यासाठी आणि आपल्याला अजून किती सोपं बनव बनवता येईल आणि युजरला खुश ठेवण्याचा प्रयत्न हे दिवसेंदिवस करत असते. तर आपण आज पाहणार आहोत दोन अशा अपडेट WhatsAppने काढलेले आहेत जे तुम्हाला भरपूर काही इंटरेस्टिंग होणार आहे. तर मित्रांनो, तर स्टार्ट करूया आपल्या या चॅनलवर. तर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर या चॅनलला लाईक करा आणि या Tech Vijay Dake या YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, चला आता आपण व्हिडिओला स्टार्ट करूया. त्याआधी मी माझ्या मोबाईलची स्क्रीन ऑन करतो. तुमच्या साईडला तुम्हाला स्क्रीन दिसत असेल. मित्रांनो, सर्वप्रथम सर्वप्रथम मी आता WhatsAppला ऑन करतो. WhatsAppला ऑन केल्यानंतर तुम्ही पाहू शकता, तर इंटरेस्टिंग अपडेट ही आहे की आपण आपण फेसबुकवर जाऊन रील रील ठेवत असतो, ज्यामध्ये आपण वेगवेगळे सॉन्ग आपल्या ॲक्टिंगनुसार किंवा आपल्या फोटोला आपण लावू शकतो. तेच तसेच अपडेट आता WhatsAppने बी आणलं आहे. तर ते कसं काय अपडेट आहे ते बघायचं आहे. इथं आपण स्टेटस ठेवत असतो. इथे या आयकॉनवर क्लिक केल्यानंतर इथे बघा, आपण स्टेटस ठेवतो. स्टेटस ठेवल्यानंतर जे आपण एखादे फोटो या व्हिडिओ ठेवत असतो, व्हिडिओ समजा एक फोटो ठेवली तर या फोटो फोटोला गाणं कसं ठेवायचं हे हे नवीन एक फीचर अपडेट झालं आहे. तर इथे बघता ही इथे एक आयकॉन दिसत आहे तुम्हाला, हे वालं म्युझिकचं. हे आयकॉन हे आयकॉन WhatsAppने WhatsAppने नवीन आणलं आहे. याच्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला भरपूर सारे गाणे सॉन्ग इथे तुम्हाला ठेवू शकता तुम्ही. हे पहा, हे पहा, तुमच्या मनाने जो बी जे बी तुम्हाला गाणे ठेवायचं आहे ते तुम्ही सिलेक्ट करून इथं ठेवू शकता. समजा तुम्हाला मराठी सॉन्ग ठेवायचं असेल तर तुम्ही मराठी क्लिक करा. मराठी सॉन्ग तुम्हाला मराठी सॉन्ग बी इथे येतील आणि तुम्ही ठेवू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारे इथं यू कोणता सॉन्ग आहे ते क्लिक करून बी बघू शकता तुम्ही. किंवा आणि तुम्हाला हे लावायचं असेल तर या ॲरोवर क्लिक करा तुम्ही, ते तुमच्या चॅनलवर फोटोवर लागून जाईल अशाप्रमाणे. हे बघा, इथं कोणत्या गाण्यातलं कोणता पार्ट ठेवायचा ह्याच्यासाठी तुम्हाला इथं डिसाईड सेट करू शकता तुम्ही तुमच्या तुमच्याप्रमाणे सेट करून असं तुम्ही डन या ऑप्शनवर क्लिक करून डन करू शकता आणि हे सॉन्ग इथे प्ले होईल, तुम्ही असं हे लावू शकता. हे पहिलं पहिला अपडेट आहे. आणि दुसरा अपडेट यूट्यूबनं आणला आहे की जेव्हा तुम्हाला तुमच्या स्टेटसला तुम्ही फोटो किंवा व्हिडिओ ठेवू शकता, त्याचप्रमाणे आता तुम्ही तुमचा व्हॉइस व्हॉइस पण आवाज जो आहे तो तुम्ही ठेवू शकता. त्यासाठी तुम्हाला जिथं जिथं जिथून तुम्ही फोटो आणि स्टेटस व्हिडिओ ठेवता तिथं क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला ते व्हॉइस आयकॉन दिसेल, इथे क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुम्हाला इथे कोपऱ्यामध्ये जाऊन काही व्हॉइसचं एक माईक चिन्ह दिसेल, ते तुम्हाला क्लिक करून ठेवायचं आहे आणि तुमचा आवाज रेकॉर्डिंग करायचा आहे. मग ते परमिशन अलाव करा. त्यानंतर मग तुम्हाला होल्ड करून ठेवायचं आहे आणि तुम्हाला एक मिनिटापर्यंत तुम्ही काही पण बोलू शकता. जसं की तुम्ही जे बी संदेश द्यायचा असेल तुम्हाला फोटो किंवा व्हिडिओच्या ऐवजी तुम्हाला काही लोकांना सांगायचं आहे किंवा काही माहिती द्यायचं असेल, तुम्ही एका मिनिटाचा स्टेटस तुम्हाला ठेवू शकता. हे नवीन फीचर आलेलं आहे, म्हणून सोडून द्यायचं आहे. तर प्ले करून बघू शकता तुम्ही आणि योग्य असेल तर तुम्ही काय डन या बटनावर सेंड करू शकता किंवा इथून डिलीट बी करू शकता. हे भरपूर भरपूर छान असा अपडेट WhatsAppला दिला आहे, त्यामुळे लोकांना यूज करण्याचा परफॉर्मन्स सुधारेल आणि लोका लोकांमध्ये जो क्रेज होता की रील रील बनवायचा तो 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 आता WhatsAppवर पण येत आहे. म्हणजे WhatsApp नवीन नवीन डेली डेली भरपूर सारे फीचर्स आणत आहे आपल्या युजरसाठी आणि WhatsApp हे पॉप्युलर होत आहे दिवसेंदिवस. म्हणजे इंडियामध्ये तीनशे त्रेपन्न मिलियन युजर आहेत WhatsAppचे. तर हे अपडेट भरपूर लोकांना आवडत आहेत. तुम्हाला कसं वाटलं हे अपडेट नक्कीच डिस्क्रिप्शन कमेंट करून सांगा. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर अशाच असेच आपण दुसऱ्या नवीन चॅनल व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत नमस्कार.